खेळामध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण खेळ आपण या अगोदर पाहिलेत, मात्र खेळी नारळ फोडणीचा खेळ कधी आपण पाहिलात का? तर कोकणात अशीच अनोखी खेळी नारळ फोडीची स्पर्धा आता रंगणार आहे. नागावच्या मनमोहक नयनरम्य समुद्रकिनारी भरणाऱ्या नारळ फोडीच्या स्पर्धेत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या स्पर्धेत रायगड, मुंबईसह तळ कोकणातील अनेक स्पर्धक सहभाग घेणार आहेत. डॉ.सचिन शरद राऊळ व राकेश अनंत राणे मित्रमंडळाने या स्पर्धेची जय्यत तयारी सुरू केली. त्यामुळे या स्पर्धेमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या स्पर्धेत अधिकाधिक स्पर्धक व प्रेक्षकांनी सहभाग दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन डॉ.सचिन राऊळ यांनी केले. या स्पर्धा येत्या रविवारी 11 ऑगस्ट रोजी दुपारी 3 नंतर भरवल्या जाणार आहेत. या नारळ स्पर्धेत सहभागी होण्यासाठी संपर्क विपुल राऊळ 7798642214 तसेच शैलेश नाईक 9850231595 यांच्याशी संपर्क साधावा असे सांगण्यात आले.
सर्वांना आवडणारी अशी नारळफोडीची जी स्पर्धा असते, कशी नेमकी ती स्पर्धा होते आणि कुठून कुठून स्पर्धक येतात, काय नेमकं स्वरूप असतं स्पर्धेचं?
ही स्पर्धा आम्ही दरवर्षी नारळी पौर्णिमेच्या काही 15 दिवस अगोदर वगैरे ठेवतो आणि ही खेळी नारळाची स्पर्धा असते. म्हणजे जे खेळी नारळ स्पर्धक येतात ते स्वतःचे नारळ स्वतः घेऊन येतात आणि अतिशय म्हणजे जे खेळी जे असे एकावर एक आपटून हे नारळ फोडले जातात. असे साधारणतः ठाणा, मुंबई ते कोकणात नाही म्हणजे अगदी गोव्यापर्यंतचे लोकं या स्पर्धेत सहभागी घेतात. आणि गेली कित्येक वर्ष आम्ही ही स्पर्धा आयोजन करतो आहे. आम्ही या स्पर्धेला मोठी मोठी बक्षिसं पण आतापर्यंत ठेवत आलो आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आतापर्यंत आम्हाला भेटत आला आणि ही स्पर्धा आम्ही अशीच चालू ठेवणार आहोत. कारण आम्ही कोकणी माणसं आहोत आणि नारळ आमचा मेन हे आहे, व्यवसायाचा पण भाग आहे आणि नारळाच्या सुपारीच्या पोफळीच्या बागा बघायला पर्यटक पण इथे येत असतात. तर नारळामुळे आम्ही जगतो आहे, तर त्याच्यासाठीच हा आम्ही कंटिन्यू नारळ स्पर्धेचा कार्यक्रम करण्याचा ठरवलेला आणि तो आम्ही ठेवत आलेलो आहे.
आता जे पर्यटक येतात किंवा अजूनही काही नागरिक जे नारळफोडीची स्पर्धा बघायला येतात, कसा असतो जल्लोष?
खूप खूप जास्त गर्दी असते, कारण जनरली आमच्याकडे सगळे खेळी नारळ म्हणजे ज्याची ही नारळ आहे ना, हा फोडल्यानंतर ह्याची जी करटी असते ते खेळी नारळाची अशी जाड जाड करटी असते. साधारणतः सगळे नारळ का तसे नसतात, तर खेळी नारळ स्पर्धा बघायला खूप म्हणजे खूपच गर्दी असते आणि खूप लांबून लांबून खेळाडू येतात आणि खूप मजा करतात.
स्पर्धकांना काय आवाहन कराल आता?
स्पर्धकांना मी सांगेन की आम्ही खेळी नारळाची स्पर्धा एवढ्या वर्ष ठेवतो आहे, जे कोणी स्पर्धक ह्या स्पर्धेला मुकत असतील त्यांनी पण आता ह्या वर्षीपासून यावं, तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचेल आणि ते नक्की आमच्याकडे येतील आणि यावर्षी स्पर्धकांची संख्या नक्की वाढेल असं मला वाटतं.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.